नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन बद्दल मराठीमध्ये भाषण कसे करायचे ते पाहूया. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रेरणादायी भाषण. सर्व आदरणीय शिक्षकांना, माझ्या प्रिय मित्रांना आणि येथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण सव्वीस जानेवारी रोजी भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीचे स्मरण करण्यासाठी येथे जमलेले आहोत. हा दिवस आपल्या देशासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे, कारण या दिवशी भारताने स्वतंत्र प्रजासत्ताक म्हणून स्वतःची स्थापना केली. हा दिवस आपल्याला आपले हक्क आणि कर्तव्य याची जाणीव करून देतो आणि आपल्याला एक नवीन दिशा आणि प्रेरणा देतो. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व केवळ संविधानाच्या अंमलबजावणीपुरतं मर्यादित नाही, तर हा दिवस आपल्याला आपल्या देशाच्या महान स्वातंत्र्य सैनिकांची आठवण करून देतो, ज्यांनी आपल्याला संघर्ष आणि बलिदानातून आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा गांधी, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस यासारख्या महान व्यक्तिमत्वांनी आपल्याला देशाच्या सेवेत पूर्ण निष्ठा, त्याग आणि कर्तव्याचा धडा शिकवला. या महान वीरांनी आपल्याला हे समजावून सांगितले की स्वातंत्र्य हा केवळ अधिकार नाही, तर एक जबाबदारी देखील आहे. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या ज्या संविधानाखाली राहतो, ते आपल्या लोकशाही मूल्याचे प्रतीक आहे. हे संविधान आपल्याला समानता, स्वातंत्र्य आणि न्यायाचे अधिकार देते. हे संविधान आपल्याला आठवण करून देते की प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने आणि आदराने जगण्याचा अधिकार आहे. पण त्याचवेळी आपल्याला हे समजून घेतले पाहिजे की स्वातंत्र्य केवळ अधिकाराचे पालन करण्यापुरते मर्यादित नाही, तर कर्तव्ये पार पाडणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. आपले संविधान आपल्याला योग्य दिशेने काम करण्याची प्रेरणा देते, जेणेकरून आपण आपल्या समाजात सकारात्मक बदल घडवू शकू. यामुळे आपल्या देशाला प्रगतीकडे नेण्याची जबाबदारी आपल्याला येते.
आपल्या देशातील विविधतेत एकता आणि प्रत्येक वर्ग आणि समुदायाचा आदर हाच प्रजासत्ताक दिनाचा खरा आत्मा आहे. ही एक आणि अखंडता टिकवून ठेवणे आणि आपल्या देशाला एक समृद्ध आणि शक्तिशाली राष्ट्र बनवण्यासाठी काम करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. शेवटी प्रजासत्ताक दिन आपल्याला आठवण करून देतो की आपण भारतीय आहोत आणि आपल्या सर्वांचे ध्येय एकच आहे, आपल्या देशाला जगातील सर्वात शक्तिशाली आणि समृद्ध बनवणे. एवढे बोलून मी भाषण संपवते संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.